नमस्कार सर्वांना. आपण या ठिकाणी कच्ची बडीशेप चार चमचे घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये काळी मिरी घाला. त्यानंतर त्याच्यामध्ये वेलदोडे घालायचे आहेत आणि जिरे पूड घालायचे आहे किंवा जिरे देखील वापरू शकता. आता आपण तीन चमचे या ठिकाणी धनेपूड घेतलेले आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मिक्सरमधून याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. आता हा आपला मसाला तयार झालेला आहे. चला आता भडंग बनवायला घेऊया. मुरमुरे चाळून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. हा मुरमुरा एकदम कुरकुरीत आहे, हाताने सहजपणे कुस्करला जातो. आता तेल कडकडीत तेलामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. चांगले एकसारखे परतवून घ्या, म्हणजे शेंगदाणे भाजायला मदत होईल. पाच ते सहा मिनिटांनंतर शेंगदाणे आपले तडतडायला सुरुवात होते, म्हणजे शेंगदाणा छानसा भाजला जातो. या ठिकाणी आपण दोन वाट्या इतका शेंगदाणा वापरलेला आहे. वजनी प्रमाण पावशेरमध्ये घेता येईल. आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता बाजूला काढून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी इतका आपण सुकं खोबरं ॲड केलेलं आहे. सुकं खोबरं पातळ असं चिरून घेतलेलं आहे. पातळ चिरून घेतल्यामुळे पटकन भाजलं गेलेलं आहे. आता ते देखील बाजूला करून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक वाटी इतकी फुटाणे डाळ वापरलेली आहे. फुटाणे डाळ एखाद मिनिटासाठी भाजून घेतलेली आहे. आता या ठिकाणी भरपूर असा कढीपत्ता वापरलेला आहे. कढीपत्त्यामुळे तयार होणाऱ्या आपल्या भडंगला अप्रतिम चव येते आणि कढीपत्ता आरोग्याला देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. दोन ते चार मिनिटांनंतर आपला कढीपत्ता छानसा कुरकुरीत असा भाजला गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण ॲड करणार आहोत. लसूण देखील आपल्याला अशा पद्धतीने कुरकुरीत असा भाजून घ्यायचा आहे. लालसर रंगावर छानसा लसूण भाजला गेलेला आहे. आता आपलं सर्व साहित्य या ठिकाणी भाजून झालेलं आहे. आता चिरमुऱ्याच्या किंवा मुरमुऱ्याच्या मिश्रणामध्ये सर्व साहित्य ॲड करणार आहोत आणि चांगले एकसारखं आपल्याला त्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. हा मुरमुरा एक किलोमध्ये आहे. एक किलो याचं वजनी प्रमाण आहे आणि तयार होणाऱ्या साहित्यामध्ये तो दीड किलो नक्कीच भरेल. अशा पद्धतीने एकसारखं परतवून घ्यायचं आहे. आता त्यानंतर त्या त्याच मिश्रणामध्ये आपल्याला मोहरी, जिरे घालायचे आहेत आणि मिक्सरमधून जे मसाल्याचं आपण बारीक वाटण केलेलं होतं ते देखील ॲड करायचं आहे. या ठिकाणी मी एक वाटी बेडगी मिरचीचं घरगुती लाल तिखट वापरलेलं आहे. हे फारसं तिखट नसतं, त्याच्यामुळे त्याचं प्रमाण थोडं जास्तच घेतलेलं आहे. बेडगी मिरचीचं लाल तिखट आणि तयार केलेल्या मसाल्यामुळे आपल्या भडंगला एक अप्रतिम चव येते हे मात्र नक्कीच. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता तयार झालेलं मिश्रण आपण त्याच्यावर मुरमुऱ्यावर घालून घ्यायचं आहे आणि आता पटकन सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे.
आता चांगलं परतवून आपल्याला सर्व मिश्रण आपण एकसारखं परतवून घ्यायचं आहे. लाल तिखट आणि मसाल्याचं मिश्रण पूर्णपणे आपल्या भडंगला लागलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आता मिश्रण छानसं एकजीव झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी इतकी पिठी साखर वापरलेली आहे. आता आपला भडंग तयार झालेला आहे. अत्यंत कुरकुरीत आणि एकदम रुचकर लागतो. अप्रतिम चवीचा झणझणीत असा कोल्हापुरी भडंग तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.